दहीवडे आपण सर्वांनीच खाल्ले आहे, पण तुम्हाला माहिती आहे दहीवडा आपण न तळता करू शकतो. तर आज आपण न तळता मस्त हे सुपर सॉफ्ट असे दहीवडे करणार आहोत आणि यामध्ये मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे आपल्याला हे जे दहीवड्याचं बॅटर आहे ना खूप वेळ फेटत बसण्याची गरज नाही, म्हणजे हात दुखण्याची गरज नाही. तर चला आजची ही मस्त अशी दहीवड्याची न तळता दहीवड्याची रेसिपी करायला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते आणि आज आपण हे दहीवडे करणार आहोत जे अगदी सुपर सॉफ्ट आहे, तळण्याची गरज नाही आहे. म्हणजे मी इथे दोन्ही प्रोसेस सांगत आहे जे आपण नेहमी करतो त्या पद्धतीने, पण इथे आपलं जे बॅटर आहे ना ते इतकं सुपर सॉफ्ट आणि इतकं फ्लफी होणार आहे की ज्यामुळे आपले हे जे दहीवडे मी सुरुवातीला तोडून दाखवलं मस्त जाळीदार आणि सुपर सॉफ्ट आपले हे दहीवडे तयार होतात. तर काय आहे प्रोसेस ते तर मी पुढे सांगणारच आहे आणि दुसऱ्या पद्धतीने पण इथे करून दाखवणार आहे. तर चला रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. तुम्ही फक्त उडदाची डाळ पण घेऊ शकता. मी इथे उडदाची डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे आणि दोन्ही समप्रमाण घेतलेले आहे, म्हणजे दोन्ही मिळून ना 1.5 कप माझी ही डाळ झालेली आहे. तर इथे एक 0.75 कप मुगाची डाळ आणि 0.75 कप इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. हा एक अंदाज घेतलेला आहे मी, याला काही असं खूप मेजरिंग पाहिजे, सगळं मापात पाहिजे असं काही नाहीये. तर मी फक्त घेतलेलं आहे आणि इतक्या क्वांटिटीमध्ये 5 ते 6 जणांना दहीवडे आरामात होतात. आता या डाळी मी दोन्ही स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून 5 ते 6 तास याला भिजत घातलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी 3-4 तास तरी ही डाळ भिजत घाला. त्यानंतर मी 5-6 तासानंतर ही डाळ मी आता स्वच्छ परत एकदा धुवून घेतली आणि मिक्सरमधून मस्त बारीक करून घेतलेली आहे. छान बारीक करायची आहे, अशी ओबडधोबड वगैरे ठेवायची नाही, छान बारीक पेस्ट झाली पाहिजे. आणि हो, यामध्ये पाणी घालायचं नाही, सुरुवातीलाच पाणी न घालता आपल्याला ही डाळ बारीक करायची आहे. पण जर परत तुम्हाला असं वाटत असेल अशी कन्सिस्टन्सीची पाहिजे आहे आपल्याला, थोडंसं पाणी घालायची गरज पडली तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता या संपूर्ण वाटलेल्या डाळीमधून मी अर्धी डाळ घेतलेली आहे, कारण आता मला अर्ध्या डाळीचेच वडे करायचे आहे. तर आता मी इथे हे बॅटर घेतलं आणि आता याला आपल्याला फेटायचं आहे. तर खूप वेळ हाताने फेटत बसण्यापेक्षा जर तुमच्याकडे तुम्ही केक वगैरे बनवत असाल आणि तुमच्याकडे हे बीटर असेल ना, ज्याच्यामध्ये ज्याने आपण केकचं जे बॅटर आहे किंवा केक बनवताना जे आपण बीट करतो किंवा फ्लफी होण्यासाठी करतो, तर ते जर तुमच्याकडे असेल तर त्याने हे करा, म्हणजे खूप वेळपर्यंत हाताने फेटण्याची गरज नाही. तर हे बघा, मी याच्याने मस्त फेटून घेतलं, एक 2 ते 3 मिनिटच फेटलं आणि इतकी फ्लफी आपली ही डाळ झालेली आहे. 3 ते 4 मिनिटात छान असं एकदम असं पांढरी ही डाळ तयार होते. म्हणजे हे बॅटर आपलं ना थोडंसं पांढरं तयार होतं, म्हणजे त्याच्यामध्ये खूप एअर फॉर्मेशन होतं आणि एअर फॉर्मेशन झालं की आपले वडे हे एकदम मस्त स्पॉन्जी आणि कुरकुरीत होणारच. आणि हे जर तुमच्याकडे नसेल तर चांगलं 5 ते 10 मिनिटं ही जी डाळ आहे ती हाताने तुम्ही फेटू शकता. आता माझ्याकडे ब्लेंडर आहे, तर हा ब्लेंडर वापरून आपण ही जे बॅटर आहे किंवा हे दहीवडे करणार आहोत. तर ही तुम्हाला ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे झालेलं आहे, मी 2 ते 3 मिनिटं नाही, थोडं 3 ते 4 मिनिटं छान फेटून घेतलं आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं हे पांढरी अशी आपली ही बॅटर तयार झालेलं आहे, पांढरं असं तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि हे एकदा चेक करू. पाण्यामध्ये जसं आपण नेहमीचे दहीवडे करतो अगदी त्याच पद्धतीने करायचं. तर पाण्यामध्ये थोड्याशा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं हे बॅटर असं टाकून बघायचं. ते असं वरती हलकं फुलकं राहतं आणि असं वर येतं, म्हणजे याचा अर्थ आपलं हे जे बॅटर आहे ते छान फ्लफी असं झालेलं आहे, छान यामध्ये एअर फॉर्मेशन झालेली आहे. तर आता हे बघा मस्त हे झालेलं आहे ना, असे छान तरंगत आहे, म्हणजेच खूप मस्त आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याचे दहीवडे करूया. तर सुरुवातीला आपण तळून काढू, म्हणजे ही जी प्रोसेस आहे ती नेहमीची आपण नेहमी जसं करतो त्याच पद्धतीने करायची आहे आणि दुसरी जी प्रोसेस आहे ती पण मी पुढे सांगते, स्किप न करता बघा, यामध्ये पण भरपूर टिप्स आहे. जसं मी म्हटलं की स्किप न करता बघा, तर आता हे बघा आपण दोन्ही डाळी किंवा दोन्ही बॅटर जे आहे ना ते चेक करून घेतलं, जे आपण सुरुवातीला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ते आणि फेटल्यानंतरचं जे बॅटर आहे ते दिसतंय ना, जे फेटल्यानंतरचं जे बॅटर आहे ते छान असं पांढरं दिसत आहे. तर असं आपल्याला मिळालं पाहिजे, असं आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि हे मीठ या बॅटरमध्ये हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप फेटायचं नाही आता, कारण यामध्ये छान एअर फॉर्मेशन झालेलं आहे आणि हे जे मीठ आहे ते हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. आता आपण याचे वडे तळून घेऊ. तर या पद्धतीने मी छोटे छोटे असे वडे तयार करून घेते, तळून घेते. तळताना गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा, तेल छान गरम झालेलं असलं पाहिजे आणि गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तळताना जेव्हा आपण सुरुवातीला हे वडे तेलामध्ये घालतो ना, तर तेव्हा थोडंसं वरून त्याला तेल टाकत राहायचं, म्हणजे ते जे वडे आहेत त्या वड्यांना असं वरून टेंगूळ येत नाही, हे वडे छान असे गोल तयार होतात. तर ही महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. नाहीतर होतं ना, जेव्हा आपण वडे सोडतो आणि मग खाली मोठा ते असतं आणि वरती वरती जे बॅटर थोडंसं शिजलेलं नसतं, म्हणजे कच्चं असतं, ते असं वर येतं आणि मग वरती एक टेंगूळ येतो, तर मग त्याचा एक वेगळाच शेप, म्हणजे त्या वड्यांचा एक वेगळाच शेप तयार होतो. तर असं करायचं नाही आहे आपल्याला. जसं मी इथे दाखवत आहे, घातल्यानंतर म्हणजे हे वडे यामध्ये घातल्यानंतर वरून थोडंसं तेल सोडत राहायचं, म्हणजे हे वडे जे आहे ते छान गोलाकार आकाराचे होतात. आता तुम्हाला जसा आकार करायचा तसं तुम्ही करू शकता, पण आता इथे छान दिसावे आणि तुमचे वडे पण तुम्ही घरी केल्यानंतर छान असे गोल गोल दिसावे त्यासाठी ही महत्त्वाची टिप. तर हे बघा, अशा सोनेरी रंगावरती आपले हे वडे तयार झालेले आहे, मस्त तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. तर हे बघा, आता हे वडे मी तुम्हाला तोडून दाखवते, किती छान फ्लफी आणि जाळीदार झालेला आहे. आता हे जे वडे आहे त्याला आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे. तर ही महत्त्वाची स्टेप आहे, खूप महत्त्वाची स्टेप आहे. दही वडे कधीही केल्यानंतर लगेच दह्यामध्ये घालायचे नाही. दह्यामध्ये घातल्यामुळे काय होते, हे दही जे आहे ना ते संपूर्ण पिऊन घेतं, म्हणजे त्यातलं पाणी सगळं शोषून घेतं आणि मग ते जे दही आहे ते बऱ्याच वेळा खूप घट्ट होतं. तर आपल्याला दही वडे करताना किंवा कधी-कधी दही पण सॉरी कधी-कधी हे वडे पण ना दही शोषून घेत नाही, तर म्हणून इथे महत्त्वाची टिप आहे, महत्त्वाची स्टेप आहे. तर त्यासाठी मी इथे पाणी घेतलं, थोडंसं कोमट पाणी आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा आणि हे छान मिक्स करून हे जे वडे आहे यामध्ये बुडवून ठेवायचे आहे आणि एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला यामध्ये असेच हे ठेवायचे आहे. आता हे वडे 10 मिनिटं या पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहे ना, तर तोपर्यंत आपण जी दुसरी मेथड आहे वडे करण्याची, जी आपण न तळता करणार आहोत ते करून घेऊ. तर त्यासाठी मी एक छोटंसं वाटण तयार करून घेते, म्हणजे त्या वड्यांना ना अजून एक मस्त टेस्ट येईल. तर त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये मी 2 मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं आणि थोडंसं जिरे घेतलेले आहे 1 चमचा आणि हे मिक्सरमधून असं थोडंसं ओबडधोबड वाटून घेऊ किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बारीक पेस्ट झाली तरी चालतं किंवा थोडंसं जाडसर राहिलं तरीही चालतं. आता मी वड्यांची एक बॅच तळून घेतली आणि एक बॅच जी आहे तर ती मी या पद्धतीने करणार आहे. तर हे जे आपण आता मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते यामध्ये घालू आणि छान मिक्स करून घेऊ. आता ह्या सगळ्या छान छान रेसिपीज बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मला असं वाटतं की तुम्ही व्हिडिओज बघता, तुम्हाला आवडतात सुद्धा, पण लाईक करायचं राहून जातं. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर बाजूला एकदा बघून घ्या सबस्क्राईब केलं आहे का. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला येतं. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमुळे मला एक मोटिवेशन मिळतं, तुम्ही माझे व्हिडिओज बघत आहात आणि त्यामध्ये काही सुधारणा हवी असेल किंवा त्यामध्ये अजून तुम्हाला काही नवीन रेसिपीज बघायच्या असेल किंवा या रेसिपीमध्ये तुम्हाला काही काढायचं असेल, म्हणजे काहीतरी जर काही खोट काढायची असेल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तर चला आता आहे ना हे मी छान मिक्स करून घेतलं. आपण मीठ वगैरे तर ऑलरेडी या बॅटरमध्ये घातलेलंच होतं. तर जे पेस्ट आहे ते पण छान मिक्स करून घेतलं आणि आता याला आपण स्टीम करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहे आणि याला तेल लावून घेतलं. आता हे जे बॅटर आहे हे यामध्ये एक एक चमचा भरून घेऊ. अर्धवट भरायचं, खूप भरायचं नाही. अर्धवट म्हणजे अर्धी अर्धी वाटी मी हे सगळं भरून घेतलं आणि आता याला आपल्याला 20 मिनिटं छान स्टीम करून घ्यायचे. 15 ते 20 मिनिटं लागतात. तर इथे मी स्टीमर ऑलरेडी ठेवलेला आहे, पाणी आहे खाली, त्यावरती ही जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती या वाट्या सगळ्या मी ठेवून देणार आहे आणि 15 मिनिटं छान वाफ काढून घेणार आहे. तर हे बघा 15 मिनिटं झालेले आहे आणि आपलं ही दहीवडा तयार झालेला आहे. तर बघितलं ना, दहीवडा करण्याच्या आपण दोन प्रोसेस शेअर केल्या. आपली पारंपरिक नेहमीची जी पद्धत आहे तळण्याची ती तर केलेलीच आहे, पण जर तुम्ही डाएट कॉन्शियस असाल, तळलेलं खायचं नसेल किंवा काही पण हेल्थ इश्यूजमुळे काही तळलेलं खायचं नसेल, पण दहीवडा मात्र खायचा आहे, तर ही रेसिपी ट्राय करा. या पद्धतीने दहीवडा करून बघा, अप्रतिम होतो. तर आपण जे तळलेले वडे पाण्यामध्ये घातलेले होते ना, तर त्याला 15 मिनिटं झालेले आहे आणि 15 मिनिटानंतर तर हे बघा पाणी किती छान शोषून घेतलं आहे, वडे छान फ्लफी झालेले आहे. तर मी तोडून दाखवते किती छान फ्लफी स्पॉन्जी झालेले आहे. हे सगळं पाणी छान शोषून घेतलेलं आहे. तर आता हे वडे आपण काढून घेऊ आणि जे नंतर मी एक बॅच तळून घेतली, म्हणजे थोडे थोडेच वडे तळून घेतले होते, तर जी दुसरी बॅच तळून घेतलेली होती ना ती पण यामध्ये घालून घेऊ. त्यामधले थोडेच वडे मी घालणार आहे आणि आम्हाला हे फक्त तळलेले वडे पण अतिशय आवडतात, तर 1-2 वडे मी ठेवून देणार आहे असेच खायला. तर आता हे जे पाण्यातून काढलेले वडे आहे आता हे आपल्याला दह्यामध्ये घालायचे आहे. आणि इथे मी एक महत्त्वाची टिप सांगते किंवा महत्त्वाचं सजेशन तुम्हाला देते. जे आपण स्टीम केलेले वडे आहे ना, तर ते पण तुम्हाला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि एक 5 ते 10 मिनिटं या पाण्यामध्ये ठेवायचे आहे. जेव्हा गरम असतात, म्हणजे आपण आता स्टीम करून घेतलं तर लगेचच या पाण्यामध्ये घालून ठेवायचे आणि 10 ते 15 मिनिटं यामध्ये ठेवायचं. ते पण छान स्पॉन्जी होतात. मी घातले नव्हते पण मला असं वाटलं नंतर की ते जे दही आहे ते शोषून घेतील, त्या दह्यामधलं पाणी ते शोषून घेतील, पण तसं झालं नाही. तर म्हणून मी तुम्हाला इथे महत्त्वाची टिप सांगत आहे. तुम्ही पण म्हणजे हे जे पाणी आपण ठेवलेलं होतं ना, ज्यामध्ये आपण तळलेले वडे घातले, तर त्याच पाण्यामध्ये तुम्ही हे स्टीम केलेले वडे पण भिजत घाला. एक 10-15 मिनिटं ठेवा, त्यानंतर असंच पाणी स्क्वीज करायचं आणि त्यानंतर आपण दह्यामध्ये हे घालायचं आहे. तर आता आपण दही तयार करून घेऊ. या दही वड्यासाठी जे दही आहे ते कसं तयार करायचं ते पण इथे सांगते. बऱ्याचदा काय होतं, आपण हे जे दहीवडे आहे तर आंबट होतात, म्हणजे ठेवल्यानंतर आहे ना थोडा वेळ ठेवलं किंवा फ्रीजमध्ये ठेवलं, आज बनवलं आणि उद्या खायचं आहे, कारण आपण भरपूर एकदाच करतो, मग एकच दिवस खाण्यापेक्षा आपण उद्या पण त्याचा आनंद घेतो. तर मग अशा वेळेस काय होतं, ते दही आंबट होण्याची शक्यता असते, म्हणजे बऱ्याचदा ते आंबट होतच. पण ते न होण्यासाठी इथे मी काय सांगते तुम्हाला, जे आपण दही आत्ता फेटत आहे त्यामध्ये फक्त साखर घालायची, मीठ घालायचं नाही. जर मीठ घातलं तर ते दही आंबट होणार, म्हणून मीठ घालायचं नाही, फक्त साखर घालायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं तर मी ते 3 ते 4 टेबलस्पून इतकी साखर घातली. मला दहीवडा थोडासा गोडसर आवडतो म्हणून 3-4 टेबलस्पून साखरमध्ये इनफ आहे. दही मी 1 कप घेतलेलं होतं आणि याला छान फेटून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं, छान फेटून घ्यायचं. तर अशा कन्सिस्टन्सीचं आपलं हे जे दही आहे तयार झालं पाहिजे. आता यामध्ये हे सगळे वडे मी बुडवून ठेवणार आहे. तुम्ही वरून पण हे करू शकता, पण हे जे दही वडे आहेत ते या दह्यामध्ये भिजवून ठेवायचे, घालून ठेवायचे, एक 10-15 मिनिटं ठेवायचं, म्हणजे हे दही पण छान शोषून घेतं आणि त्या दहीवड्याला खूप छान टेस्ट येते. तर आता हे मी असंच एक 10-15 मिनिटं ठेवून देणार आहे. आणि हे बघा, आता 10-15 मिनिटांनंतर हे वडे पण छान फुललेले आहे. जसं जसं तुम्ही त्याला जास्त वेळ ठेवाल ना तसं ते छान फुलतात. तर आता आपण हे 15 मिनिटं बाजूला ठेवू आणि यासोबत मस्त अशी चटणी करायची आहे. तर तुम्हाला माहिती आहे दहीवडे खाताना गोड आणि अशी छान तिखट चटणी करतात, बऱ्याचदा गोडच करतात, पण गोड चटणी जी आहे त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे एका लाईव्हमध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा. हे बघा, मी आता पण ही चटणी तयार करून घेतली. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही तर तयार झालेली आहे आणि आता आपण मस्त अशी तिखट चटणी तयार करून घेऊ किंवा पुदिन्याची चटणी तयार करून घेऊ. पुदिन्याची चटणी पण या दहीवड्यांसोबत खूप छान जाते, खूप छान लागते. मस्त असं चाटचा काय म्हणतात फील येतो त्याला. तर त्यासाठी मी इथे भरपूर कोथिंबीर घेतली, अर्धा कपपेक्षा थोडी जास्त कोथिंबीर असेल, पाव कप पुदिना घेतलेला आहे, 2 मिरच्या घेतल्या आणि हे सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला घालायचं आहे. सोबत 1 टेबलस्पून इतकं दही घेतलं, थोडेसे डाळवं घेतलेले आहे म्हणजे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालू आणि याची छान बारीक पेस्ट तयार करून घेऊ. आणि हो, मीठ घालायचं विसरायचं नाही, इथे मीठ पण घालून घेऊ आणि याची मस्त चटणी वाटून घेऊ. तर हे बघा, आपली ही मस्त ग्रीन अशी पुदिन्याची चटणी तयार आहे. रंग किती सुंदर दिसत आहे ना. तर आता आपण हे सर्व करू. तर मस्त हे दहीवडे घेतलेले आहे, हे तळलेले दहीवडे आहे आणि आपण दोन्ही दहीवड्यांना मस्त याच पद्धतीने सर्व करणार आहोत. जसं आता मी सांगितलं की सुरुवातीला आपण मीठ घातलेलं नाहीये दह्यामध्ये, कारण त्यामुळे आपलं दही आंबट होण्याची शक्यता असते. आणि आता यावरती मीठ, तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, त्यानंतर या दोन्ही चटण्या घालायच्या आहे.
पुदिन्याची चटणी आणि आपण तयार केलेली चिंचेची गोड चटणी. तर हे बघा, मस्त वरून मी थोडेसे डाळिंबाचे दाणे पण घातलेले आहे, सुंदर दिसावं म्हणून. शेव पण तुम्ही घालू शकता, बारीक शेव यावरती घालून घेऊ शकता आणि मस्त या दहीवड्यांना चाट सारखं एन्जॉय करू शकता. तर याच पद्धतीने जे स्टीम केलेले दहीवडे आहे आपले ते पण मी सर्व करून घेते आणि दोन्ही दहीवडे मस्त एन्जॉय करते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीमध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे आणि जर तुम्ही मधून स्किप करत करत हा व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, भरपूर टिप्स मी इथे सांगितलेले आहे. आपला हात न दुखवता डाळ कशी फेटायची, जर तळलेलं खाणं तुम्हाला वर्ज्य असेल, तळलेलं खायचं नसेल तर त्याऐवजी आपण स्टीम करून हे दहीवडे तयार करू शकतो. ते कसे तयार करायचे हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तेही अगदी बारीक बारीक टिप्स सोबत. तर ही सगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, म्हणजे या मस्त अशा दहीवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला दोन्ही या दहीवड्यांपैकी कुठला दहीवडा जास्त आवडतो ते पण मला कमेंट करून सांगा. आणि हो, यामध्ये जे आपण मिरची जिरे घातले आहे ना स्टीमवाल्या याच्यामध्ये, तर त्यामुळे या दहीवड्यांची चव अजूनच वाढते, तर ते स्किप करू नका. आणि हे बघा किती स्पॉन्जी आपला हा दहीवडा तयार झालेला आहे. तर याला एक 10-15 मिनिटं आपण असंच ठेवायचं, म्हणजे मग जेव्हा दह्यामध्ये असतात तेव्हा म्हणजे आपले दहीवडे खूप छान स्पॉन्जी होतात. तर या दहीवड्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे मला मोटिवेशन मिळतं आणि कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय.